पुढच्या बातमीकडे. मुंबई गोवा महामार्गावरती वाहतूक कोंडी निर्माण झालेली आहे. माणगाव बाजारपेठ परिसरामध्ये वाहतूक ठप्प झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. वाहतूक कोंडीमुळे मात्र प्रवाशांचे हाल होत आहेत. तर माणगाव बाजारपेठ परिसरामध्ये वाहतूक ठप्प झालेली आहे आणि यामुळे प्रवाशांचे मात्र हाल सुरू आहेत. मुंबई गोवा महामार्गावरची या गाड्यांची दृश्य आपण पाहतो. या ठिकाणी लांबच लांब रांगा या ठिकाणी लागलेल्या पाहायला मिळत आहेत. वीकेंड असल्यामुळं पर्यटक हे कोकणामध्ये येत असतात, मात्र दुसरीकडे त्यांना या संपूर्ण वाहतूक कोंडीचा सामना देखील करावा लागतोय. तर ही दृश्य आपण रायगडमधील माणगावमधली पाहताय. माणगाव बाजारपेठ परिसरामध्ये वाहतूक ठप्प झालेली आहे. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र ह्या ठिकाणी पाहायला मिळतंय आणि या वाहतूक कोंडीमुळे प्रवाशांचे हाल देखील पाहायला मिळत आहेत. खरं तर वीकेंड असल्यामुळे अनेक पर्यटक हे कोकणात जाण्यासाठी येत असतात, मात्र नेहमीप्रमाणे त्यांना या वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो. अगदी अनेक वेळा या वाहतूक कोंडी ह्या ठिकाणी निर्माण होते, मात्र यावरती अजूनही उत्तर निघालेलं नाहीये. त्यामुळं माणगाव बाजारपेठमधली ही दृश्य आहेत ज्या ठिकाणी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र सध्या या ठिकाणी पाहायला मिळत आहे.